राज्यामध्ये आज सकाळी आठ वाजल्यापासून सर्वत्र मतमोजणीला सुरुवात झाली असून सर्वत्र निकाल हाती येत आहेत. मात्र दुसरीकडे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी विधानसभा मतदारसंघात तब्बल एक तास होऊन देखील कुठल्याही प्रकारची अधिकृत आकडेवारी अद्याप मीडिया सेलपर्यंत आलेली नाही. राहुरी मतदान केंद्रावर चौदा टेबलवर बावीस फेऱ्या या ठिकाणी होणार आहेत. पोलीस प्रशासनाकडून कडेकोट सुरक्षा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मतमोजणीला आठ वाजल्यापासून सकाळी सुरुवात झालेली आहे. एक तास होऊन देखील कुठल्याही प्रकारची अद्यापपर्यंत अधिकृत आकडेवारी प्रशासनाकडून देण्यात आली नाही. त्यामुळे कुठेतरी या मतदान मतमोजणीला विलंब होतोय का असं देखील सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. प्रशासनाकडून मतमोजणी केंद्रापासून पाचशे मीटरपर्यंत मीडिया सेल करण्यात आलेला आहे. मात्र या मीडिया सेलपर्यंत प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची माहिती अद्यापपर्यंत पुरवण्यात आलेली आहे. निवडणूक अधिकारी शाहूराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण प्रक्रिया सुरू आहे. मात्र अद्याप देखील कुठल्याही प्रकारची अधिकृत आकडेवारी ही मीडियापर्यंत पोहोचली नाही किंवा अधिकृत आकडेवारी निवडणूक विभागाकडून जाहीर करण्यात आली नाही. पोस्टल मतदान होऊन पहिली फेरी देखील झाली असल्याची माहिती पत्रकारांपर्यंत पोहोचली, मात्र अधिकृत आकडेवारी आली नसल्यानं या ठिकाणी पत्रकारांमध्ये देखील एक संभ्रम निर्माण झाला आहे. Govind Phunge, news state Maharashtra, Rahuri.